प्रश्न पहिला, नोकिया ही मोबाईल कंपनी कोणत्या देशातून उदयास आली आहे? पर्याय आहे ए जपान, बी अमेरिका, सी चीन, डी फिनलँड. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी फिनलँड. प्रश्न दुसरा, रक्तस्राव होण्याची शक्यता वाढणारी भाजी खालीलपैकी कोणती आहे? पर्याय आहे शिमला मिर्च, बी कारले, सी कांदा, डी कोबी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी कारले. प्रश्न तिसरा, निळसर रंगाची केळी कोणत्या देशात उगम पावतात? पर्याय आहे ए श्रीलंका, बी भारत, सी दक्षिण अमेरिका, डी कोरिया. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी दक्षिण अमेरिका. प्रश्न चौथा, जगामध्ये सोन्याचा सर्वाधिक वापर कोणत्या देशात होतो? पर्याय आहे ए चीन, बी भारत, सी दुबई, डी अमेरिका. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी भारत. प्रश्न पाचवा, सुंदर स्त्रियांचा देश म्हणून ओळख कोणत्या राष्ट्राला दिली जाते? पर्याय आहे ए इंग्लंड, बी व्हिएतनाम, सी नॉर्वे, डी फ्रान्स. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी फ्रान्स. प्रश्न सहावा, सर्वात सुरेल आवाज असलेला पक्षी कोणता आहे? पर्याय आहे ए कोकिळा, बी मोर, सी पोपट, डी चिमणी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए कोकिळा. प्रश्न सातवा, जगातील सर्वात चक्रीवादळे येणारा देश कोणता आहे? पर्याय आहे ए बांगलादेश, बी चीन, सी भारत, डी नॉर्वे. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी चीन. प्रश्न आठवा, भारतातील प्रसिद्ध कमळ मंदिर कोठे स्थित आहे? पर्याय आहे ए दिल्ली, बी गुजरात, सी महाराष्ट्र, डी केरळ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी दिल्ली. प्रश्न नववा, कोणत्या देशात कबरीवर QR code लावला जातो? पर्याय आहे ए जपान, बी चीन, सी कॅनडा, डी मलेशिया.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए जपान. प्रश्न दहावा, रावणाचे मूळ नाव काय होते? पर्याय आहे ए दशभुज, बी दशग्रीव, सी दशनर, डी दशशूर. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी दशग्रीव. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, भारताचा अधिकृत राष्ट्रीय खेळ कोणता मानला जातो? पर्याय आहे A cricket, B hockey, C football, D basketball. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूया नवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.